सुरक्षित प्रवास करण्यासाठी आजच गाडी बुक करा. शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, घरापासून घरापर्यंतचा सुखाचा प्रवास. आमच्याकडे फोर व्हीलर गाडी भाड्याने मिळेल. संपूर्ण महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर वाजवी दर, उत्कृष्ट सेवा, निर्व्यसनी चालक, व्यवस्था अतिशय प्रशस्त आणि अद्ययावत सोयीसुविधांनी सुसज्ज. संपूर्ण वातानुकूलित गाडी, अर्थात ए सीची सुविधा, आरामदायक रेक्लायनर सीट. चला तर मंडळी, प्रवासाचा आनंद घेण्यासाठी आमचा नंबर डायल करा. संपर्क शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ शून्य दोन एकोणऐंशी आणि त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याण्णव एकोणसत्तर साठ.
Preview, preview, preview.
चहा पेक्षा किटली गरम. सांगली पोलीस मुख्यालयाच्या इमारतीच्या उद्घाटन शासकीय कार्यक्रमात उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या पुढे राजकीय पदाधिकारी आणि आमदारांचे पीए बसल्याचे दिसून आले. त्यामुळे प्रोटोकॉलबाबत उलटसुलट चर्चा रंगली होती. दरम्यान व्यासपीठावर दुसऱ्या रांगेत जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख बसले होते. महापालिका आयुक्त आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे शेवटच्या रांगेत बसले होते. मात्र काही लोकप्रतिनिधींचे पीए आणि पदाधिकारी पुढच्या रांगेत बसले होते. हा कार्यक्रम राजकीय नव्हे तर शासकीय असल्याचं भान तरी या पीए आणि पदाधिकाऱ्यांना असायला हवं होतं. वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांच्या श्रेणीनुसार बसवण्याची व्यवस्था करायला हवी होती, अशी चर्चा कार्यक्रमस्थळी होती. कार्यक्रमातील प्रोटोकॉलवरून काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खासगीमध्ये नाराजी व्यक्त केली.